पारंपरिक गणेशोत्सव म्हटलं की कोकणानंतर पुण्याचं नाव हे येतच. तर रामकृष्ण हरी मंडळी, माझं नाव Kishori आणि आज मी निघाली आहे पुण्यातील जोरदार साजरा होत असलेला गणेशोत्सव बघायला. तशी मी ह्या अगोदर गणेशोत्सव दरम्यान पुण्यात एक अख्खा महिना राहिली आहे, पण दरवर्षी वेगवेगळे देखावे असल्यामुळे इथे येऊन मन कधीच भरत नाही आणि म्हणूनच माझ्यासोबत तुम्हाला सुद्धा हे सर्व काही दाखवण्यासाठी मी घेऊन आलेली आहे पुण्यातील गणेशोत्सवाची एक छोटीशी सिरीज. ह्या सिरीजमध्ये आपण खूप काही अनुभवणार आहोत, जसं की मानांचे गणपती, वेगवेगळ्या सजावटी आणि हो, ह्या सिरीजमध्ये पुण्यातील बऱ्याच मंडळांबद्दल खूप माहिती सुद्धा घेतली आहे. खरं तर विवेक भावामुळे आज आपण सगळ्या सजावटी फिरू शकलो. मी तर खूपच एक्साइटेड आहे तुम्हाला पुण्यातील सध्याचं वातावरण फिरवायला. जर तुम्हाला देखील ह्या सिरीजचा माझ्या एवढाच आनंद घ्यायचा असेल तर येणारे व्हिडिओ बघत राहण्याचा.